मित्रो नमस्कार, मी अनिल टेकाळे. आज आम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज आलेलो आहे आणि एका ताईला हे वुमन केअर आपल्या धन्वंतरीचं न्यूट्रा हबमधलं एक प्रोडक्ट दिलं गेलं आणि त्या ताईला काय काय त्रास होता हे आपण त्यांना जाणून घेऊ आणि त्यांनी हे जे वुमन केअर घेतलं आणि त्यांना काय फायदा झाला हे पण जाणून घेऊ. ताई नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव स्वाती रामकृष्ण थोटे.
गाव?
किटा.
आणि जिल्हा?
यवतमाळ.
बरं ताई, तुम्हाला शारीरिक काय दिक्कत होती, तकलीफ होती?
मला माझी मासिक पाळी यायच्या आधी खूप त्रास व्हायचा, कंबर दुखायची आणि असं कोणतंही काम करायचं असं वाटत नव्हतं की बसून जावा, थकावटपणा खूप यायचा. पण आता जेव्हा मी वुमन केअर घेतली आहे, मला याची माहिती गजानन डहाणे यांनी सांगितली.
भाऊने दिली आहे ना?
हो, त्यांनी दिली आहे आणि मी ते वापरली. तेव्हापासून मी वापरली, आता मला बिलकुल त्रास होत नाही. आणि असं म्हणजे मला ज्यावेळेस मासिक पिरियड येतात तेव्हा पण मला माहीत पण पडत नाही, अचानक म्हणजे माहीतच राहत नाही. एवढे व्यवस्थित आणि पद्धतशीर मला मासिक पाळी जाते.
आणि तुम्ही एकच बॉटल घेतली फक्त आहे ना?
एकच बॉटल.
तसं तुम्हाला 3 बॉटल घ्यायचं सांगितलं होतं.
हो.
बरोबर आहे ना? चला, म्हणजे तुम्हाला एका बॉटलमध्ये चांगला फायदा आला म्हणून तुम्ही पुढे काही घेतली नाही.
नाही.
बरं, अदर महिलांना काही ज्या अशा त्रास असतात तर त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील? त्यांनी हे वुमन केअर घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
बिलकुल घ्यायला पाहिजे सर मला, कारण की एकाच बॉटलीत नाही एवढा रिझल्ट आला तर 3 बॉटला घेतलं तर खरंच मासिक पाळीचा कोणीही मला त्रास होणार नाही.
ठीक आहे. जय धन्वंतरी.